नमस्कार, मी भाग्यश्री, आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. कशा आहात तुम्ही सर्वजण? मी आशा करते की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर सकाळचं टायमिंग आहे, सूर्य पण इकडे उगवलेला आहे आणि आमची चालली आता स्वयंपाकाची तयारी, पुरणपोळी करायची आज, सुवासनी आहेत आमच्याकडं. आणि इकडच्या साईडला आहे ना चुलीवरती मी गुळवणी ठेवलेलं आहे होण्यासाठी. आणि आता आतमध्ये डाळ शिजायला वगैरे घातलेली आहे. इशीचं चालला इकडे खेळ, तिला कणिक दिली खेळायला. आणि हर्ष आहे ना, दोघांना पण लवकरच आंघोळ्या घातल्या, तर त्याला झोका देतात झोपण्यासाठी. आणि इकडच्या साईडला किचनमध्ये आता स्वयंपाकाची तयारी चालू आहे. काय करते तिथं भाजीसाठी कांदा तिथं आणि इथं डाळ घातलेली आहे शिजायला. भात झाला, भात पण चुलीवरच करून घेतला मी, भात पण झालेला आहे. काय करते ग इशू?
मी करते माझ्या भावाला चपाती छोटीशी.
करा. आता इथं विलायची करते पुरणात टाकण्यासाठी आणि ताईंचं खोबरं कुटायचं चाललं होतं लाईट नसल्यामुळे. तर ते घेतलंय मी पुरण वाटायला, तिकडं दूध ठेवलेलं आहे आणि येळवण्याची आमटी पण टाकलेली बाहेर चुलीवर. तर आता छान असं भजी काढून घेते मी, पापड्या वगैरे तळून घेतल्या, तसं भजी काढले, हे काढायचे चालू आहेत आता माझे. लाईट पण आली, बरं झालं. आणि ताईंचं चाललंय तिकडं आता पोळ्या करायचं. त्याने देवपूजा पण करून घेतली आणि इथे छान छोटीशी रांगोळी पण काढलेली आहे आणि बाहेर पण काढलेली रांगोळी, इथं पण काढली. तर हर्षू इथं चाललंय त्याचं खेळायचं, रांगोळी मोडतोय. इकडच्या साईडला पण काढली उंबऱ्यावरती थोडी असं काढली थोडीशी आणि बाहेर पण काढली. तर इथे पण हर्षूनी मोडून टाकली रांगोळी, काय ठेवत नाही. तुळशीपाशी थोडीशी काढली. आजचं वातावरण असं ढगाळच आहे, जरा आभाळ आल्यासारखंच. रात्री पाऊस झाल्यामुळे गरमी तर भरपूर आहे आज. तर मगाशी सगळा स्वयंपाक वगैरे झाला सुवासिनींचा आणि सुवासिनी आल्या आणि तिकडे पूजा करायला गेले तर आत्या त्यांच्यासोबत. आणि मी आता कपडे राहिली होती तर कपडे धुवून घेतली आणि तोपर्यंत हर्ष पण उठला, त्याला थोडंसं खाऊ घातला, तर खेळतो बाहेर तो आजोबांसोबत. आता सुवासिनी आल्या की ताटं वगैरे करून त्यांना जेवायला वाढायचे. तर बोलते तुमच्याशी थोड्या वेळानंतर. इशू तर काही झोपलेली.
तर इथे चालले सगळ्या सुवासिनींची जेवणं. देवावरून आल्यानंतर लगेच ताटं करून जेवायला वाढलं होतं त्यांना. जेवणं ती झाली, त्यानंतर मग त्यांना पान देत असत खायला, पानं काय नव्हती, मग सुपारी वगैरे दिले खायला. आणि त्याच्यानंतर मग त्यांची वटी भरायचं चाललं होतं तर माझं, आणि वटी भरायची. त्याच्यानंतर गुलाल जो आहे तो भांगात लावायचा आणि चुड्याचा जोड द्यायचा. तर सगळ्या सुवासिनींना दिलं ते आणि त्याच्यानंतर मग झाला आमचा असा सुवासिनींचा छोटासा कार्यक्रम घरच्या घरी.
काय चाललंय तुमच्या इकडं? हां, सगळ्या सुवासनींची वगैरे जेवण झाली आणि आता इशू बरं सई आणि कान्हा बसले तिघे जण जेवायला. एका ताटात जेवायला लागले तिघं पण.
Hi mummy.
हां, हाय करा सगळेजण.
हाय.
जेवा, काय लागलं की अनेक सांगा हा? सवासणीची झाल्या इथं भांडी घासून ठेवलीत, बाहेरच घासली सगळी भांडी, लई होती त्याच्यामुळं. तर झाला तर सुवासिनींची ओटी वगैरे भरून, तर घामाने सगळं माझं कुंकू आणि ते सगळं विस्कटलेलंच आहे. आता फ्रेश वगैरे होते. आणि कसा वाटला व्लॉग नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण अशाच नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय सर्वांना.